जय श्रीराम. नमस्कार. हा तुम्ही विद्यार्थी आहात का? शालेय असाल किंवा महाविद्यालयीन, काहीच हरकत नाही. अभ्यासात कमी पडत आहात, आणखी गुण मिळवायचे आहेत आणि सगळ्या विषयांमध्ये हुशार व्हायचं आहे, अगदी टॉप करायचं आहे, मेरिट लिस्टमध्ये यायचं आहे, निश्चित शक्य आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला हे शक्य आहे. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही संस्कृत शिकायला हवं. कदाचित तुमच्या सगळ्या अभ्यासातल्या विषयांमध्ये संस्कृत असेलही किंवा नसेलही, आमच्या श्रीराम संस्कृत अध्ययन केंद्रामध्ये अगदी वर्णमालेपासून म्हणजे अ आ इ पासून तर उत्तम संस्कृत बोलण्यापर्यंत, संस्कृत व्याकरणापर्यंत शिक्षण घेण्यासाठी तुमचं स्वागत आहे. आणि अगदी तुमच्या शाळेच्या क्लासेसच्या सोयीच्या वेळा पाहून अभ्यास करणं सुद्धा सहज शक्य आहे. ऑनलाईन माध्यमातून किंवा ऑफलाईन माध्यमातून तुम्ही जर संस्कृत शिकलात तर उच्चारण उत्तम शुद्ध होईल, स्मरणशक्ती वाढेल, एकाग्रता वाढेल, अभ्यासामध्ये जशी हवी आहे तशी प्रगती व्हायला सुरुवात होईल. आणि संस्कृतच्या अभ्यासामुळे गणित विज्ञानासारख्या विषयामध्ये सुद्धा तुमची गती वाढेल. मग उशीर का करताय? आजच श्रीराम संस्कृत अध्ययन केंद्रामध्ये संस्कृत शिकण्यासाठी आपल्या आईबाबांना सांगा. तुमचं स्वागत आहे. धन्यवाद. जय श्रीराम.